गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, आता सगळे ट्रेनमध्ये बसलोय, बोर होतोय, तर शेवटी आम्ही काय करायचं म्हणून आता हाऊसी खेळायला घेतलेलं आहे. हे पहा, सगळे जमलो इकडे छान हाऊसी खेळण्यासाठी. जल्दी फाय कितना?
नहीं नहीं, एक डालो.
शंभर रुपये. थांबा, अजून येत आहेत, अजून येत आहेत.
मधल्या चेनमध्ये मधल्या मधल्या.
तिकीट बहुत ज्यादा है.
जल्दी फाय दो बार.
खालून सेकंड, खालून सेकंड.
किती आहे? एकशे दहा.
दहा रुपये.
एकशे दहा.
तो एक ही बार रखो, पैसे कम.
तेच बोलतो ना, एक ही बार ना, जल्दी पाय.
जल्दी फाय.
दोन तिकीट द्या, दोन ticket.
First line, second line, third आणि फुल हाऊसी.
आणि दोन तिकीट ह्याला.
हे ऐंशी, वीस, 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 बरोबर.
किती जण झालं आपण? हे किती जण झाले?
बरोबर.
एकशे तीस.
पचास रुपया.
काढणार कोण?
फर्स्ट लाईन, तीन लाईन आणि आणि फुल.
हाऊसीची मैफिल. चक्कर में तिकीट का भाव बढ़ गया है. एक तिकीट कितना? दस रुपया.
हम लोग को दो, हम लोग को दो चाहिए. नहीं नहीं.
हे बघा, एक तिकीट दहा रुपये, पाचशे दहा झाले. तरी इकडे बघा.
Five four.
Fifty four.
Seven three seventy three.
Seven three seventy three.
बोल बेटा.
Six three.
We have reached our next destination, that is Ayodhya. Next destination ला पोहोचलोय. कुठे लिहिलंय? ते आहे अयोध्या. कुठे गेले?
योग नगरी ऋषिकेश.
अयोध्या का माकड.
हमें खेद है. May I have your attention, please? Train number one three three zero.
चला तर आता नेक्स्ट लोकेशन येऊन पोचलो आहे, that is Ramnagari, Ayodhya. Main entrance तर आलो गेट. सगळे येतात, सगळ्यांचा वेट करतोय. मग जाऊ हॉटेलवर, फ्रेशन अप वगैरे होऊ आणि मग बघू पुढचा काय प्लॅन आहे आमचा. ॲक्च्युली प्लॅन असा होता, अकरा वाजता आम्ही इथे पोहोचणार, साडेबारापर्यंत जेवण वगैरे, मग निघायचं रामललाकडे. पण ट्रेन एवढी लेट होती. आता ऑलमोस्ट किती वाजले? अडीच वाजले आणि आम्हाला एवढा ट्रेन आमचा लेट होता. अडीच वाजले, आता आम्ही जस्ट पोहोचलोय. सो बघू आता प्लॅन काय काय नाही, काय चेंजेस झालेत प्लॅनमध्ये ते कळेल. हळूहळू सगळे येत आहेत. हे बघा, सगळे हळूहळू येत आहेत.
ते बघ, ते मागून गाड्या बघ.
अरे आगे आगे जाओ ना, आगे आगे तो यहाँ से आएगा ना. उसको उसको
काय ते ऑफिस शोधलंय.
आगे जाओ, आगे, सीधा सीधा.
फायनली खूप सारं वेट करून स्टेशनवर, जेमतेम एक तास वेट करून, अर्धा तास ट्रॅव्हल करून ऑटोने, अर्धे पाय बाहेर आत असं करून हॉटेलवर येऊन पोचली आहे. हॉटेलचं नाव आहे आर जे पॅलेस. किती ऐकून भारी वाटलं ना, हॉटेल तेवढंच भारी आहे. आता मी ही थर्ड रूम एक्सचेंज करून फायनली माझी रूम मी फायनल करून घेतली. मला ॲक्च्युली विंडो हवी होती. मला कुठेही चालली असते रूम, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मला कुठेही दिली तरी मला रूममध्ये विंडो पाहिजे होती, कारण की ते कम्प्लीट पॅक रूम नाही जमत. सो I said की मग ज्यांचे इकडे बाबा राहत राहा बाबांनी स्टे घेतलेलं, दोन्ही बाबाच आहेत, मित्र मित्र आहेत, त्यांना मी थोडं कन्व्हिन्स केलं, प्लीज तुम्ही फिरतच असताल दिवसभर, मला राहू द्या इकडे म्हणून. सो त्यांनी म्हटलं ठीक आहे. मग त्यांना ॲज अ फेवर त्यांचं सामान घेऊन जाऊन त्यांच्या रूममध्ये ठेवून आलो श्रेया आणि मी, आणि मग आमचं सामान घेऊन आलो आणि आम्ही रूम अलॉट केलं. आणि आम्ही लिटरली दरवाजा बंद केला की कोणी परत येऊन बोलू नये आम्हाला की आमची रूम रूम एक्सचेंज करा. So we are done, room exchange केली, we are done. Now I am totally hungry. मी खूप भूक आहे, खूप म्हणजे खूप एवढी भूक लागली आहे मला. आता मी पटकन आधी फ्रेश होते, आंघोळ वगैरे करते, आजचा प्लॅन विचारते आणि लगेच जेवायला जाते. तर जेवायला पण माहिती नाही ते डायनिंग रूम कसे आहेत, बाकीकडे तर होते व्यवस्थित, जम्बोचं तर बेस्ट होतं, हरिद्वारचं छा त्याच्यापेक्षा कम्पेअर्ड थोडं कमी होतं. आता इथलं बघू माशाअल्लाह कसं असेल. <laughs> चला आता मी फ्रेश होऊन डायरेक्टली जेवून तुमच्याशी भेटते. चला रूमवर पोचून रेडी होऊन सगळे निघालो, छान रेडी होऊन. कुठं चाललोय, कोणत्या मंदिरात? शिव हनुमान मंदिरात चाललोय आधी.
अयोध्या आणि हनुमान मंदिर.
तिथून मग जर लवकर लवकर हनुमान मंदिरात सगळं झालं तर तिथून आम्ही जाणार राम मंदिर अयोध्याला. म्हणून मी साडी नेसली आहे, ही पण माझी साडी. छान रेडी होऊन अयो- राम मंदिरला जायचंय म्हणून मी हे आउटफिट घातलंय. आणि मायरानी तर अ, माझी लाडकी भार्गवी पा, ही बघा माझी लाडकी, तिचं बिनसलंय काहीतरी, तिच्या हेअरस्टाईल तिच्या मनाप्रमाणे झालं नाहीये म्हणून. हा फटाफट आंघोळ केली, फटाफट फ्रेश झाली, चेंज केलं, घातलेली आधी ब्ल्यू साडी, तुम्हाला त्याच्यात ज्वेलरी असं वाटतं इथे घालण्यासारखी नाहीये म्हणून मी चेंज केलं आणि परत साडी चेंज करून ही साडी नेसली. चला दाखवते मी तुम्हाला आता कोणत्या कोणत्या मंदिरात चाललोय ते. तोपर्यंत आता आधी आम्ही चाललोय हनुमान मंदिरला. हनुमान मंदिरला जातोय. एवढी माकडं आहे तिकडे पण.
सगळीकडे फक्त माकडं आणि माकडं. हे आवाज ऐकताय? सगळं माकडांचाच आवाज आहे. एवढे माकड आहे तिकडे खरंच. त्यांचे भांडण. हे बघा इकडे माकड बघा, हे बघा इकडे माकड, हे बघा एवढे माकड आहेत ना, भीती वाटते की कुठे हातातून फोन ओढून घेऊन जातील. चला मी तुम्हाला डायरेक्टली मंदिरात पोहोचून दाखवते आणि मंदिरात पोहोचूनच बोलते. तोपर्यंत बाय. आलो, पोहोचलोय. इतकी गर्दी आहे, हे पहा माझ्या मागे गर्दी बघा लोकांची. सात वाजलेत आणि आम्ही इकडे पोहोचलोय. सगळ्यांचा वेट करतोय बाकीच्या ग्रुपचा येण्याचा. सगळे आले की मग जाऊ हनुमानाच्या दर्शनासाठी, मग जाऊ पुढे रामललाच्या दर्शनासाठी. आम्ही इकडे सगळे वेट करतोय बाकी सगळ्या लोकांना. सगळे आले की मग बघू, पटापट पटापट जाऊ. एवढी गर्दी आहे ना की पर्स आणि मोबाईल दोन्ही एकदम जपून सांभाळून ठेवायला लागणार आहेत, म्हणजे काही कुठेही मिसप्लेस होऊ नये. नाही तो गया तो गया. गर्दी ही गर्दी. झालं बोलून. जय श्रीराम, जय श्रीराम.
ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತು ಗಂಟೆವರೆಗೂ ನಾನು ಅಲ್ಲೇ ಇರ್ತೀನಿ ಸ್ಟೇಷನ್ ಹತ್ರ.
इथे आहे हनुमान गडीसाठी रस्ता आणि इकडे राम मंदिरसाठी रस्ता.
ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತು ಗಂಟೆವರೆಗೂ ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಹತ್ರ ವೇಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ. ನಿಂಗಣ್ಣ ರಾಹುಲ್ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಇರೋ ಪೊಲೀಸರನ್ನ ಕೇಳ್ಕೊಂಡು ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಹತ್ರ ಬರ್ಬೇಕು.
अरे कोई ना भाई, एक ही रख। पानी बोतल नहीं है भैया, भैया आगे दुकान है वो।
हनुमान गडीचं दर्शन झालं आमचं. आता आता आम्ही चाललोय राम मंदिरला. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे गर्दी एवढी आहे, पण दर्शन अगदी दोन सेकंड पण आम्हाला नीट देवाकडे बघता आलं नाही. मरत मरत गेलो वरपर्यंत. अन्वी आणि दादा मागेच थांबले कारण की खूप गर्दी होती. आम्ही आता चाललोय टुवर्ड्स राम मंदिर.
अहो, मी नाही काय कुठे जाते, कशाला वैताग माझ्या.
इथेच आहे, इथेच आहे. सोनाली मी तिकडेच आहे. बाकीचे थोडं खायला पियाला गेले, कारण की कंटिन्यू सकाळपासून ट्रेन मध्ये होतो. ट्रेन लेट झाली, त्या कारणामुळे आम्हाला जेवायला नाही भेटलंय. कोणी जेवलो पण नाही. जे काय आहे ते थोडं मोठं खाल्लंय, स्नॅक्स वगैरे त्याच्यावरच आहेत. सगळ्यांना भूक लागलेली म्हणून सगळे असे छोले काही जे काय मिळेल ते खायला उभे आहेत. हे पहा आई, आई दर्शन कसं झालं? मस्त. दादा आता येईल, तो ऑलरेडी गेलाय, चिडलाय. आता त्यात गर्दी अजून आहे. मग आम्ही जाऊ राम मंदिराच्या दर्शनाला, राम ललाच्या दर्शनाला. तोपर्यंत हॉटेलवरून दुसरं हॉटेल आलो फॉर नाश्ता.
हो, पंखा लावा तो बाप्पा, पंखे लावा. अरे जवळ जवळ राहिले तर सकाळपासून उपाशी. आता भेटेल तर भेटेल, मला तर वाटत नाही आता काय जेवण भेटेल.
हा, खिचडी खिचडी. आता आम्ही बघू, नाश्ता करायला आलोय, काहीतरी खाऊन घेतो कारण की खूप भूक लागली, जसं मी तुम्हाला बोलले ऑलरेडी. अन्वीचं तर कोणी, अन्वी तुला कोणी दिलं ते?
पोलीस पोलीस
बोल. पोलीसवाल्याने का तिला दिलंय खायला, रडत होती म्हणून. रडकी.
जवळ जवळ
हॉटेलमध्ये बसून काही उपयोग झाला नाही. एकाकडे गेलो, ऑर्डर दिली, अवेलेबल नाहीये. ग्रेट. दुसऱ्याकडे गेलो, फक्त आणि फक्त थाली. अरे आम्हाला नाश्ता करायचा, जेवायचं नसतं, जेवण ऑलरेडी रेडी आहे, ओनली थाली. तिथून मग उठून बाहेर आलो. आता समोसा समोसा खातोय, ऑन the way Ram मंदिरला जातोय. We are very lucky, पोहोचलोय राम मंदिरचा एंट्रन्स गेट.
कुठला इंटरेस्ट? जय श्रीराम. हे जे हे जे ब्रिजचं कसं झालेलं तसं होणार आहे का?
एका साईडने.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय. पोहोचलो राम मंदिरला, रामलला च्या मंदिरात.
मला असं वाटतं मोबाईल आला नाही, लॉकर
अजून दर्शन काय झालं नाहीये. ए मोबाईल अलाव नाहीये, मोबाईल ब्लूटूथ वगैरे नाही. तिथे लिहिलेलं लिहिलंय. अच्छा.
नाही नाही.
मी ब्लॉग कसा करेन?
चपलांचं चप्पल स्टँडला ठेवू शकतो आणि नंतर येताना मागच्या साईडने भेटणार.
हा, चल मग, घे घे.
हाय, आता या लोकांनी गेले, दर्शन घेऊन आले.
खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. मोबाईल अलाव आहेत आतमध्ये असं म्हणताय. पाच मिनिटचा ब्रेक दिलाय सगळ्यांना आणि इकडे असे लोक जात आहेत पुढे. इथे पुढे सेशन्स आहेत मेल फिमेलचे आणि नेमकं आम्ही एंट्री करायला आणि आम्हाला थांबवून द्यायला. हे बघा, पूर्ण आमचे पब्लिक इकडे उभी आहे.
अ भाई.
जा, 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 जा,
जाऊ नको तिकडे.
तुमच्या बरोबर आहे, तुम्ही इकडे धक्का लागतो पोटाला.
दिवा दिवा दिवा.
कोण आपण त्याच्या हॉटेलमध्ये होता वाटतं.
श्रीरामाचे आशीर्वाद घेऊन आल्यानंतर चला आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एक नवीन ब्लॉगसोबत उद्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.